आपल्याला क्षणाक्षणाला बेचैन करणारा जो फोर्स आहे तो आपल्या मनातूनच येत असतो, आपल्या आतूनच येत असतो. आपण जे काही क्रिया करतो किंवा उठतो बसतो याचाही संकल्प, त्याचा धक्का आपल्या मनातूनच येत असतो. आणि हे काही आपण करत नाही तर ते आपोआप आतून ते तसं येतं. परंतु आपल्याला तसं वाटतं का? आपण तसं त्याला पाहू शकतो का? ही माझीच कृती आहे जणू, अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये सामील असतो. वास्तविक तो धक्का आतून येतोय, एक स्वाभाविक येतोय, मनाच्या प्रवृत्तीनुसार येतोय. पण आपल्याला असं वाटतं की हे सगळं जे घडतंय स्वाभाविकपणे घडतंय आणि जणू काही ते मीच करतोय अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये सामील आहोत. आणि म्हणून स्वतःमध्ये येणारं हे जे काही स्वतःला विचलित करणारं, बेचैन करणारं, भयभीत करणारं, क्रोधित करणारं, हे सगळं जे काही फोर्स आहे तो माझ्या मनामधून येत असतो. ते मनामध्ये सर्व काही आहे, त्याच्यातूनच ते वेळोवेळी बाहेरच्या फक्त निमित्ताने ते प्रकट होत असतं. आणि हे आपल्याला विचारून होत नाही, हे आपल्यालाही कळण्याच्या आधीच तशा प्रकारचे आवेग आतून येत असतात. एखाद्याला पाहिल्याबरोबर जी प्रतिक्रिया येते आपल्यामध्ये, ते काय आपण विचार करून आणलेली असते का? समोरच्याची जी मान्यता धारणा आपल्या मनामध्ये आहे त्याप्रमाणे ती प्रतिक्रिया उभी राहते अगदी एका क्षणामध्ये. तर हे जे आहे मला विचलित करणारं, बेचैन करणारं, मला प्रवृत्त करणारं अशा प्रकारचा जो फोर्स आहे तो माझ्या मनातून येत असतो. त्याला पूर्णपणे माझं मनच कारण आहे. परंतु आपल्याला असं वाटतं की मला जे बेजार करतंय, मला जे पळवतंय, मला दुःखी कष्टी करतंय, तर ते हे समोरचं जग आहे. या जगामुळे मी दुःखी होतो, कष्टी होतो. सगळं जे काही माझी परेशानी आहे त्याला कारण हे जगच आहे. वास्तविक पाहता जगामधली परिस्थिती हा एक संयोग आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक निमित्त मिळालं आणि त्या निमित्ताने ते मन आपलं मधलं ते सर्व काही उभं करतं, ज्याच्याने मी परेशान होतो.
ज्या दिवशी माणसाला हे स्पष्टपणे दिसायला लागेल की विचलित व्हायला, डिस्टर्ब व्हायला, ती परेशानी लांब व्हायला, ह्या सगळ्या गोष्टीला केवळ माझं एक मनच कारणीभूत आहे, बाकी जगामध्ये कुठे काही बिघाड नाही. आणि ही अगदी स्वतःच्याच बाबतची ही वास्तविकता, हे सत्य, याच्याशीच लोक परिचित नाहीत. आणि म्हणून आध्यात्मिक जीवनाची माणसाला ह्याच्यासाठीच गरज आहे की अध्यात्म हे स्पष्टपणाने दाखवून देण्याचं शास्त्र आहे की मीच परेशान आहे आणि म्हणून मला बाहेरचा कोणी परेशान करू शकतो. आतमधली जर माझी शांतता खऱ्या अर्थाने मला साध्य झाली तर हे बाहेरचं जग एक क्षण मला, दोन क्षण मला विचलित करू शकेल, पण त्याच्या पलीकडे ते मला विचलित करू शकत नाही. सगळं माझे जे काही बेचैनी आहे, माझी जी परेशानी आहे, ही सगळी ही माझ्या मनाची देण आहे. आणि म्हणून जगातल्या अनेक अनेक परेशानीतून मी मुक्त व्हायचं असेल तर त्या परेशानीचा अनुभव घेणाऱ्या, त्या परेशानी उभा करणाऱ्या माझ्या मनात मला बदल करावा लागेल. म्हणून माझ्यामध्ये बदल झाला तर हे जग मला परेशान करू शकत नाही किंवा माझ्या सुखाची चावी ही माझ्या आतच आहे हे स्पष्टपणे माणसाला कळायला लागेल. बाहेर पडणारा पाऊस ज्याप्रमाणे आपण थांबवू शकत नाही, पण स्वतःपुरता रेनकोट आपण घालू शकतो, छत्री आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने या जगामधल्या सर्व समस्या आपण काढून टाकू शकत नाही, पण स्वतःमध्ये समस्या उभा करणारं जे आपलं मन आहे तेवढं आपण दुरुस्त करू शकतो. तर हे जे आहे की सगळ्या वाटेवरचे काटे मी वेचू शकत नाही, पण मी पायात बूट घालून त्या समस्येपासून सुटू शकतो. असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की सगळं पाणी मी शुद्ध करू शकत नाही, पण जेवढं मला प्यायचं तेवढं मी शुद्ध करू शकतो. तर प्रश्न एवढाच आहे की मला ज्या परेशानीतून सुटायचंय त्या परेशानीचं कारण माझ्या आतमध्येच आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आधी अशी आहे की सगळ्या परेशानीला जबाबदार असणारं आपलं मन, तर ती आपलाच अभ्यास, आपल्याच मनाचा अभ्यास आपल्याला नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की कारण बाहेर आहे.
आता हा विषय मन समजून घ्यायला सुद्धा तयार होणार नाही, आपल्याला ऐकायला सुद्धा ही मनाची तयारी असणार नाही हा विषय. कारण हा विषय जर ऐकला तर त्या मनाला बदलावं लागतं आणि मनाच्या जीवावर येणारी सगळ्यात अवघड कठीण गोष्ट कोणती असेल तर स्वतःला बदलायचं. आणि म्हणून स्वतःला बदलणारा कोणताही विचार मन रस घेऊन कधीच ऐकणार नाही. तिथंही आपल्याला निश्चयाची गरज आहे, दृढतेची गरज आहे. आणि म्हणून माझं मन जर शांत झालं तर मग मात्र बाहेरची कोणतीही परिस्थितीने मी डिस्टर्ब होत नाही, हे माणसाच्या लक्षात येईल. म्हणून खरं जी जीवनाचं गणित आहे, आपला अभ्यास काय घडलेला आहे की बाहेरच परेशानीचं कारण आहे आणि बाहेरच दुरुस्ती केल्यानंतर माझी परेशानी दूर होणार आहे, असा आपला अभ्यास आहे, अशी आपली दृष्टी आहे, असं आपलं एक स्वाभाविक जीवन आहे. परंतु बाहेर किती म्हणून दुरुस्ती करणार, आणि म्हणून जीवनभर बाहेर दुरुस्ती जो करत राहतो त्याची कधीच व्यवस्था लागणार नाही, ती बाहेर सर्व ठीक कधीच होणार नाही आणि जीवनामध्ये कधीच परमनंट शांती मिळू शकत नाही. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या मनावर काम केलेलं आहे आणि स्वतःला समजून घेतलेलं आहे आणि स्वतःच्या संपूर्ण मनाला समजून घेतलेलं आहे, तर त्यांना परेशानीची सर्व जाळमुळं आपल्याच आतमध्ये आहे त्याचं दर्शन झालेलं आहे. आणि केवळ त्या संपूर्ण परेशानीला त्या मनाच्या त्या मुळासकट जाणण्याच्या प्रक्रियेनेच त्या मनाच्या सर्व झंझटीतून मुक्तता झाली. आणि म्हणून यथार्थ पाहणे मनाचं काय नेमकं चालू आहे, हे कसं चालतंय, हे कसं आतून येतंय, आपल्या सगळ्या जीवन व्यवहाराला जे मन कारणीभूत आहे त्याच मनाचं दर्शन आपल्याला करायचं आहे आणि पूर्णपणे करायचं आहे. म्हणून प्रत्येक क्षण जे मन काम करतंय ते पूर्णपणे जाणणे, हे मनाचा हे सगळं स्वभाव आपण जर ओळखीला स्पष्टपणे तर मन हे आपल्याला कशाही प्रकारे त्रास देऊ शकत नाही, परेशान करू शकत नाही. म्हणून जीवनाचा हा सर्व दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
मुळामध्ये माणसाला हे पटणं अवघड आहे की सगळी परेशानी माझ्या मन उभी करतंय, हे मनच त्याला कारण आहे, हे पटणं अवघड आहे. आणि बाहेरच कारण आहे परेशानीचं, हाच आपला अभ्यास आहे, हेच आपली दृष्टी आहे, तसाच आपला अनुभव आहे. म्हणून या सगळ्यातून जर सुटायचं असेल तर मला प्रत्यक्ष आधी पाहावं लागेल की माझं मन उभी करतंय काही बाहेर खरी परेशानी आहे. तर बाहेर परेशानीचं कारण का दिसतंय? कारण आपल्या मनाला एक निमित्त लागतं. आता बाहेर जर परेशानीचं कारण असेल, समजा आपण एक उदाहरण घेऊ किंवा बाहेर त्या ठिकाणी पाऊस पडतोय आणि सगळी चिकचिक झालेली आहे आणि यायला जायला खूप त्रास होतोय, तर अशा वेळेस जर आपल्याला काहीच काम नसेल तर या परिस्थितीचा आपल्याला काही कष्ट होतं का? काहीच होत नाही, आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण त्या परिस्थितीनं आपल्याला जर जावं लागत असेल तर मग आपण हजार प्रकारचे झंझटी चा विचार मनामध्ये करत असतो की हे रस्ते डुप्लिकेट झाले, भ्रष्टाचार वाढला, पाऊसला आजच यायचं होतं वगैरे वगैरे, अशी जी ही परेशानी सगळी वाढत जाते माणसाची. ह्याला कारण काय? की त्याच गोष्टीमध्ये आपल्याला आनंद येऊ शकतो जर आपली विशिष्ट स्थिती असली तर. त्याच गोष्टीला आपल्याला दुःख वाटू शकतं जर आपण विशिष्ट परिस्थितीत असलो तर. म्हणजे आपल्या आतमध्ये जे आहे चालू त्याच्यानुसारच आपली परेशानीचा जन्म असतो. आनंदाची जर एखादी बातमी आली तर त्या दिवशी माणसाला कितीही कष्ट पडत, माणसाला ते कष्ट वाटत नाही, एकदम मजेमध्ये तो ते कष्ट उचलतो. ट्रॅफिकमध्ये अडकला तरी काही हरकत नाही, फार मोठी आनंदाची बातमी जीवनामध्ये आली समजा, आणि तो 6 तास जाम असलेल्या ट्रॅफिकमध्ये अडकला, त्या ट्रॅफिकचे त्याला सुख असतं, तिथेही तो मौज लुटू शकतो, कारण स्वतः आनंदामध्ये आहे. मनाची आनंदी अवस्था आहे आतमध्ये, तर बाहेरची परिस्थिती त्याला दुःखी करू शकत नाही. अशा अनेक उदाहरण प्रसंगातून आपल्याला हे स्पष्ट करून घेता येईल, हे शिकता येईल आपल्याला की सगळ्या माझ्या परेशानीचा जन्म माझ्या मनामध्ये होतो, मनच त्याला कारण आहे. आणि म्हणून माझ्याच मनाचा अभ्यास जर मी व्यवस्थित रीतीने केला, पूर्ण मनाला जाणू शकलो, तर या सगळ्या परेशानीतून मी मुक्त होऊ शकतो. असं हे गणित आहे. तर हा सगळा आपल्या आत्मचिंतनाचा भाग आहे. केवळ ऐकून हे चालणार नाही, तर प्रत्यक्ष आपल्याला हे पाहता आलं पाहिजे. तेव्हा मी याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.